shaleya aathavani या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण balbharti marathi या पाठ्यपुस्तकातील सुंदर काय हा पाठ घेणार आहोत. एका जंगलात एक सांबर राहत होते. एकदा ते पाणी पिण्यासाठी तळ्यावर गेले. पाणी प्याले. नंतर त्याने पाण्यात पाहिले. पाण्यात त्याला स्वतःचे प्रतिबिंब दिसले. त्याला त्याची शिंगे उंच, दणकट, पसरट आणि सुंदर दिसू लागली. त्याला खूप आनंद झाला. थोड्या वेळाने त्याचे लक्ष पायांकडे गेले. पाय वाळलेल्या काटक्यांसारखे वाटले. ते पाहून त्याला खूप वाईट वाटले. ते मनाशीच विचार करू लागले, शिंगांप्रमाणे आपले पायही सुंदर असते तर किती बरं झालं असतं. एवढ्यात त्याला वाघाची डरकाळी ऐकू आली. सांबर भानावर आले. जीव वाचवण्यासाठी ते पळत सुटले. रानातील दाट झाडीत शिरले. पळताना त्याची शिंगे एका जाळीदार वेलीत अडकली. त्याचे पळणे थांबले. वाघाची डरकाळी पुन्हा ऐकू आली. शिंगे तर जाळीत अडकलेली. शिंगे सोडवायची त्याने खूप धडपड केली. शेवटी सांबराने आपली शिंगे कशीबशी सोडवून घेतली आणि ते धूम पळत सुटले. सांबर धावधाव धावले. बरेच दूर आल्यावर ते थांबले. त्याची खात्री झाली, आता आपल्या मागे वाघ नाही, त्याची डरकाळीही नाही. तेव्हा त्याला संकटातून सुटल्यासारखे वाटले. ते मनाशीच म्हणाले, मला माझी शिंग सुंदर वाटली, पण या सुंदर शिंगांनी मला अडचणीत आणलं. कुरूप दिसणाऱ्या पायांनी मात्र माझा जीव वाचवला. सांबर विचार करू लागले, सुंदर काय, शिंग की पाय? अशा प्रकारे हा पाठ इथेच संपला. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.